MaharashtraLokNews channel.
सप्ताहात सेवा देणाऱ्या अविष्कार पोलीस मित्र स्वयंसेवकांचे कार्य उल्लेखनीय. सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह 178वा, देवगाव शनी, तालुका वैजापूर. उपसंपादक योगेश पाटील निकम. शनी देवगाव श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराज 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या पाचव्या दिवशी धार्मिक वातावरणात भक्ती सरसाची उधळण झाली. सप्ताहात भाविकांची सेवा करण्यासाठी अविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संघटनेचे स्वयंसेवक, श्री गणेश सेवाभावी संस्था, छत्रपती संभाजीनगर यांचे विशेष सहकार्य लाभले. या स्वयंसेवकांनी दर्शन रांगांचे नियोजन, पाणीपुरवठा, वाहनतळ व्यवस्थापन आणि परिसर स्वच्छता अशा विविध सेवेत योगदान दिले. भाविकांनी त्यांच्या सेवाभावी कार्याचे कौतुक करत आभार व्यक्त केले. गावातील अनेक तरुणांनीही या संघटनेच्या प्रेरणेने सप्ताह सेवेसाठी सहभाग नोंदवला. आयोजक मंडळ व ग्रामस्थांकडून या कार्यासाठी स्वयंसेवकांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी श्री गणेश सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण माननीय श्री अरुणराव देऊळगावकर, कार्याध्यक्ष माननीय श्री कैलास पाटील साळवे, सचिव माननीय श्री रामदासजी महाळंकर, माननीय श्री केशवराव गोराडे पाटील, निवृत्त मेजर माननीय श्री रामचंद्र चौधरी साहेब, तसेच आविष्कार पोलीस मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील, उपाध्यक्ष माननीय श्री कैलास पाटील गाडेकर, सचिव माननीय श्री योगेश पाटील निकम यांच्यासह तेजस भाऊ आराखडे, बापू सोमसे, श्री दीपक भाऊ ठाकूर, संतोष मरकड, कैलास कदम, ज्ञानेश्वर लोखंडे, अतुल चौधरी, उमेश सहाने, राजेश लांडे, शिवाजी थोरात, सचिन निकम, गोपाल भाऊ बाळू शिंदे, अमोल चव्हाण, अंकुश फुलारे, अनिल कडवे, भगवान गायकवाड, राजूभाऊ बिलोरे, सुभाष गोसावी, शिवाजी ढोले, हितेश झोपे, संकेत झोपे, आशिष डोळ, संतोष सरनाईक, प्रताप वरकड, व्यंकट हरताळे, मारुती हरताळे, भगवान मोरे, राजेंद्र देवरे, शुभम पाटील, अशोक परमेश्वर, पांडुरंग बडवणे, गणेश सुसर, प्रकाश सोनवणे, संदीप पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
त्याला सामाजिक कार्याला पोलिसांना मित्रत्वाचं या ठिकाणी मित्र प्रमाणे त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करते. या पोलीस संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अशोक पाटील वरकड साहेब, आदरणीय आमचे निकम साहेब, सर्व आमचा जीवाभावाचा सर्व स्टाफ, सर्वांचे नावं घेणं या ठिकाणी उचित ठरणार नाही, कारण नाव जर घेतलं तर त्याची किंमत कमी होत असते. या ठिकाणी आध्यात्मिकमध्ये म्हणलेलं आहे, खरा सेवाभाव खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. या ठिकाणी आपण आज आपल्या अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यातले चैतन्य वडा सेंटर की जे तरुणांनी एक आदर्श घालून दिलं, त्यांनी सांगितलं मी सुद्धा सेवाभाव ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असते त्या ठिकाणी ना नफा ना तोटा या धर्तीवर स्वच्छ आणि सुंदर असं सर्वांना या ठिकाणी आपण वडापावचं पाण्याचं नियोजन देतो, प्रत्येकाच्या आधाराने वागतो. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण भक्तिभावाचं इथं प्रत्येकाचं वेगळं रूप आहे. आम्हाला बाबाच्या हवाल्याने सांगितलं स्टॉल आहे त्यांचा, त्या ठिकाणी 20,000 ते 25,000 मोफत चहा वाटतात. ते आपल्याला विनंती केलेली सगळ्याला त्या ठिकाणी भेट द्यायची. तसेच आमचे गणेश भाऊ उद्देश सेवाभावी संस्था, निवृत्त अधिकारी कर्मचारी छत्रपती संभाजीनगर, सर्व तरुण आहेत 65च्या 70च्या 80च्या पुढचे, तर त्यांची एक सेवाच असते. सेवा म्हणजे आमची एक तर शारीरिक सेवा आहे, ती मानसिक सुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो. ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी आम्ही, असा आमचा भाव असतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.